नमस्कार, मी शिवाजी काळे. आजच्या indianama कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. indianamaमध्ये पहिली बातमी आहे bihar च्या राजकारणातून. बातमी जरी bihar च्या राजकारणातली असली तरी याला किनार आहे महाराष्ट्राच्या राजकारणाची. इकडे महाराष्ट्रामध्ये भाजपने एकनाथ शिंदे यांना दुसऱ्यांदा मुख्यमंत्री न केल्यानं तिकडे nitishkumar नाराज झालेत. आता एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री न करण्यानं तिकडे nitishkumar का नाराज आहेत, जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून.
bihar मध्ये सध्या चर्चा रंगली आहे ती महाराष्ट्र पॅटर्नची आणि nitishkumar अस्वस्थ असल्याची. त्याची कारणं सुद्धा तशीच आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांपूर्वी भाजपचा जाहीरनामा प्रकाशित करताना पुढचा मुख्यमंत्री कोण होणार अशी विचारणा अमित शहा यांना करण्यात आली. त्यावेळी निवडणुकीनंतर तीनही पक्ष एकत्र मिळून मुख्यमंत्री ठरवतील असं शहांनी स्पष्ट केलं होतं. निवडणुकीमध्ये भाजपच्या जागा अधिक आल्या आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. bihar मध्ये भाजप हाच महाराष्ट्र पॅटर्न वापरणार असल्याचं बोललं जात आहे. तेव्हापासून nitishkumar चुप्पी साधून आहेत. दोन हजार पंचवीसला nitishkumar bihar चं नेतृत्व करतील का अशी विचारणा एका खासगी वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात अमित शहांना करण्यात आली. यावेळी एनडीए मिळून या संदर्भातला निर्णय घेईल असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांपूर्वी अमित शहा यांनी असंच विधान केलेलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांच्याप्रमाणे नितीशबाबूंना हटवून भाजप आपला मुख्यमंत्री करण्याची शक्यता नाकारत नाही. एकीकडे nitishkumar भाजपावर नाराज असल्याची चर्चा सुरू असतानाच राष्ट्रीय जनता दलाचे नेते लालू प्रसाद यांनी नितीशकुमारांना ऑफर दिली आहे. लालूंची नितीशबाबूंना ऑफर. nitishkumar यांच्यासाठी आमचे दरवाजे कायम खुले आहेत. nitishkumar यांनी सुद्धा त्यांचे दरवाजे आमच्यासाठी खुले ठेवावेत. nitishkumar नेहमी पळून जातात, पण आम्ही त्यांना माफ करू. लालू प्रसाद यादव, नेते राजद. या ऑफर संदर्भात nitishkumar यांना विचारलं असता त्यांनी कोणतंही भाष्य न करता पत्रकारांसमोर हात जोडले. विशेष म्हणजे भाजपने bihar मध्ये केलेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये nitishkumar यांच्या पक्षाच्या एकाही नेत्याला मंत्रिपद दिलेलं नाही, तरी सुद्धा nitishkumar सध्या शांत आहेत. nitishkumar यांची ही खामोशी bihar च्या राजकारणामध्ये चर्चेचा विषय ठरतेय. अमित शहा यांच्या वक्तव्यानंतर nitishkumar यांच्या पक्षाच्या अधिकृत एक्स या सोशल मीडिया हँडलवर जब बात bihar की हो, नाम सिर्फ nitishkumar का हो अशा ठळक मथळ्याखाली पोस्ट टाकण्यात आली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर nitishkumar पुन्हा एकदा पलटी मारणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. मात्र nitishkumar यांनी जर पलटी मारली तर nitishkumar यांच्या पलटीचे हादरे दिल्लीला बसणार आहेत. nitishkumar यांना अटल बिहारी वाजपेयी यांनी पहिल्यांदा मुख्यमंत्री केलं. वाजपेयींच्या पाठिंब्यामुळेच nitishkumar मुख्यमंत्री झाले, परंतु पुरेसं बहुमत नसल्यानं एका आठवड्यातच राजीनामा द्यावा लागला. मात्र त्यानंतर bihar चं मुख्यमंत्रीपद आणि nitishkumar हे अतूट नातं गेल्या वीस वर्षांमध्ये तयार झालं. तब्बल नऊ वेळा ते मुख्यमंत्री झाले. नितीश कुमारांची कारकीर्द: पहिल्यांदा मुख्यमंत्री, सात दिवसात सरकार कोसळलं. तीन मार्च दोन हजार ते दहा मार्च दोन हजार. दुसऱ्यांदा शपथ चोवीस नोव्हेंबर दोन हजार पाच ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार दहा. तिसऱ्यांदा शपथ सव्वीस नोव्हेंबर दोन हजार दहा ते एकोणीस मे दोन हजार चौदा. चौथ्यांदा शपथ बावीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा ते एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा. पाचव्यांदा शपथ वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा ते सव्वीस जुलै दोन हजार सतरा. सहाव्यांदा शपथ सत्तावीस जुलै दोन हजार सतरा ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार सतरा. सातव्यांदा शपथ सोळा नोव्हेंबर दोन हजार वीस ते नऊ ऑगस्ट दोन हजार वीस. आठव्यांदा शपथ दहा ऑगस्ट दोन हजार बावीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस. नवव्यांदा शपथ अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस. nitishkumar यांच्यानंतर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणाऱ्यांमध्ये दिवंगत नेत्या जयललिता यांचं नाव येतं. nitishkumar यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कालावधीत नितीश यांनी कधी भाजपशी तर कधी लालूंच्या पक्षाशी युती केली. त्यामुळे मागील निवडणुकीमध्ये लालूंनी त्यांना पलटूराम ही उपाधी दिली होती. एवढ्या आघाड्या करून सुद्धा nitishkumar मुख्यमंत्री कायम का राहिले? तर nitishkumar यांची स्वतःची प्रतिमा स्वच्छ आहे. सर्वच पक्षांच्या नेत्यांशी ते संवाद ठेवतात. प्रशासनावर जोरदार पकड, जनतेच्या मनात सुशासन बाबू अशी प्रतिमा निर्माण करण्यात यशस्वी bihar मधील इतर मागासवर्गात nitishkumar यांना मानणारा वर्ग आहे. यामुळे nitishkumar यांचा bihar मधील मागास जातीवर मोठा होल्ड आजही कायम आहे. मात्र nitishkumar यांनी यावेळेस जर पलटी मारली तर दिल्लीच्या तख्ताला हादरा बसेल आणि या घटनेला महाराष्ट्र पॅटर्न कारणीभूत ठरेल. विशेष म्हणजे bihar च्या गेल्या विधानसभा निवडणुकांच्या वेळी भाजपनं शब्द पाळला नाही असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला होता. त्यामुळे भाजपचे जास्त आमदार निवडून आले असताना सुद्धा nitishkumar यांनाच मुख्यमंत्री करावं लागलं होतं. त्यामुळे आता bihar मध्ये महाराष्ट्र पॅटर्नची चांगलीच चर्चा आहे. Shivaji Kale, Pudhari news, indianama.